नमस्कार मंडळी, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नवीन पदार्थ बनवू, उलटा पुलटा बर्गर. बघूनच तोंडाला नक्की पाणी सुटेल, घरातील प्रत्येकजण आवडीने खाईल. बनवायला फार सोपा, कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. चला मग मंडळी, कसा बनवायचा आहे बघू. दोन बटाटे उकडून खीस करून घेऊया. हिरवी मिरची, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि खूप सारी हिरवी कोथिंबीर. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. खूप सोपी झटपट रेसिपी आहे आणि नवीन आहे. एकदा तरी नक्की बनवून बघा, लहान मुलांना तर फार आवडेल. या पद्धतीने मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता आपण इथे ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडला एका वाटीच्या साहाय्याने हा गोल आकार देऊन घेतलेला आहे. बाजू बाजूचं जे आहे ना ब्रेडचा जो काठ असतो ना तो आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तो पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे त्याचं आपल्याला काय करायचं आहे. आता आपण ब्रेडला ना टॅमॅटो सॉस लावून घेतलेला आहे आणि आता आपण ब्रेडच्या वरची भरपूर चीज खिसून घ्यायचं आणि नंतर ब्रेडच्या वरती सु सुद्धा अजून एक ब्रेड ठेवायचा. आणि आता आपण जे मिश्रण करून ठेवलेलं आहे ना ते हे बघा या पद्धतीने थोडंसं हातावर घ्यायचं, असं मस्त गोल करायचं. आता चपटं करूया. आता आपण जो ब्रेड बनवून घेतलेला आहे त्याच्यावरती हे ठेवूया. हे बघा, आता हे एका साईडने झालं. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आता ब्रेड थोडा वेळ खाली ठेवू. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हातावर घेऊया आणि मस्त ते गोल करत आता चपटं करूया आणि या पद्धतीने याला गोल मस्त आकार देऊन घेऊया. बघा, मस्त वड्यासारखा आकार आपण याला देऊन घेतलेला आहे. मस्त जबरदस्त दिसायला हा खूप सुंदर दिसतं. आणि असं आपण बटाट्याचं वरून जे लावलेलं आहे ना त्याला कवर, त्याने आपल्याला खूप मस्त टेस्ट येते आणि एकदम मस्त जबरदस्त आपला बर्गर बनवून तयार होतो. आता आपण इथे घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यामध्ये एक कप पाणी, ते छान मिक्स करून घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवरचं पाणी.
फक्त चिटकण्यासाठी.
आता तयार वडा आपण कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये बुडून घ्यायचा. आता हे बघा, इथे मी जे ब्रेडाचे ब्रेड जे काटं जे आहेत ना ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहेत. हा आहे ब्रेडचा चुरा.
दिसतंय ना नीट?
आता आपण ना या पद्धतीने याला छान, हे बघा, या पद्धतीने आपल्याला छान ब्रेडचा चुरा लावून घ्यायचा आहे आणि खूप छान बाइंडिंग येते आणि कुरकुरीत होण्यासाठी मदत होती. खूप छान कुरकुरीत आपला इथे बर्गर बनवून तयार होतो बरं का, खूप मस्त क्रिप्सी. तर याच पद्धतीने आपलं आपण दुसऱ्या वड्यालासुद्धा मस्त पाण्यामध्ये, कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये या पद्धतीने छान कॉर्नफ्लॉवरचं पाणीमध्ये थोडंसं बुडून घेऊ. आता आपण याला ब्रेडचा चुरा लावून घेऊया मस्तच.
मस्त या पद्धतीने जर आपण हे छान याला ब्रेडचा चुरा लावून घेतला तर खूप कुरकुरीत असा आपला बर्गर बनवून तयार होतो. वरच्या साईडने एकदम त्याला जरा कडकपणा येतो.
लवकर लागलं होतं तरी कसं काय लागलं काय माहित. दोन्ही दाखवा आता. नीट दाखवा.
आता नाही बघा या पद्धतीने दोन्ही पण आपल्या वड्याला मस्त आपल्या इथे दोन्ही दोन्ही वडे आपल्या इथे तयार झालेले आहेत.
अशी दोन्ही का?
चला आता आपण तेलामध्ये मस्त हे फ्राय करून घेऊया.
हा.
आता तेल आपण जास्तही गरम करायचं नाही, मीडियम गरम केलेलं आहे. मीडियम गरम तेलामध्ये आपण हे वडे तेलामध्ये या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर मीडियम गरम तेलामध्ये मीडियमच गॅस केलेला आहे. आता मीडियम गॅसवर आपण हे छान तेलामध्ये चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. तर थोडासा गॅस मी इथे स्लो करत आहे, जास्तही स्लो नाही आणि जास्त फुलही नाही आहे. या पद्धतीने बघू शकता तुम्ही उलटी करून घेतलेला आहे, त्याला कलर खूप छान आलेला आहे. दोन्ही साईडने मी खरपूस कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घेतलेला आहे. हे बघा मस्तच दिसायला फार सुंदर दिसत आहे, त्याचप्रमाणे याची चवसुद्धा भन्नाट लागते. असा उलटा पुलटा बर्गर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. खूप खायला मस्त चविष्ट लागतो, जबरदस्त. लहान मुलांना तर फार आवडीने खातील. कधीतरी लहान मुलांना संडेसाठी एखाद्या संडेला नक्की बनवून द्या बरं का, त्यांना फार फार जास्त आवडेल. असं नवनवीन काही बद बनवलं तर मुलांना फार आवडते. तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला बर्गर उलटा पुलटा बर्गर बनवून तयार झालेला आहे. मधून कट केलेला आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त खूप छान दिसत आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतो. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.